रख त्या तू तू बुजाऊ घड्या पाऊरा थकल नाही थकलं सुखलकरी पण संग खाऊ घड्या पाऊला थकल्या

स घर फिर लन्हाई गड्या पावला थकलन्हाई गड्या पावला थकलन्हाई रख रख त्या शिक्षक म्हणून या गावात चावणार हा एक सगळ्यात मोठा प्रश्न कुठलीही गोष्ट असू दे मुलांच्या बाबतीत शाळेच्या विकासासाठी काहीतरी काम असतील त्या संदर्भात असू दे प्रत्येक गोष्टीमध्ये गावकऱ्यांना पालकांना इथल्या युवा वर्गाला बरोबर घेऊन जाणार आहे एकमेव व्यक्तिमत्व म्हणजे राहुल चौकले सर तर अशा पहिल्यांदा मी मुद्रा करतो कारण का इथून पाठी बांधल्यानंतर पण तसं कर्तृत्व शिद्धा करून दाखवणे कारण ज्या वेळेला राहुल चौकले नावाची व्यक्ती दोन हजार तेरा साली या जोगरवडी मध्ये आले त्यावेळेला चार साडेचार फूट उंचीचा माणूस हा शिक्षक म्हणून या गावात काय उजेड लावणार हा एक सगळ्यात मोठा प्रश्न डोक्यात होता कारण इथं येणारा प्रत्येक शिक्षक मी माझं भाग्य समजतो की एकोणीशे चौऱ्याऐंशी पासून मी शिक्षकांच्या ह्या नाळ नाही तर ह्या गावाने स्वतःचा मुलगा म्हणून या ठिकाणी सांभाळलं आमच्या मुलांना जे काही मार्गदर्शन केलं ज्या मुलांच्या आयुष्यामध्ये ज्ञानाची गंगा इली ज्यांच्यासाठी सा संध्याकाळी साडेसात वाजेपर्यंत सर मोठेकर सर संध्याकाळी साडेसात आठ आठ वाजेपर्यंत चौकले सर या शाळेमध्ये मुलांना स्कॉलरशिपचे शिष्यवृत्तीचे गणे किरवत राहिले अशा शिक्षकांच्या बद्दल काय बोलावं तुमचं आहे कारण शाळा जसं आपण म्हणतो ज्ञान दिल्याने ज्ञान वाढते त्या ज्ञानाचे मंदिर हे आणि संत शिवा सुंदर हे जरी हे शाळे शाळा ही जरी मंदिर असेल ज्ञानाचं द्या, पण त्याचा जर मूळ पाया जर कोण असेल तर तो, तो शिक्षक आहे तो शिक्षक जर या शाळेला प्रत्येकाच्या संसारामध्ये जर ग्रहलक्ष्मी चांगले असेल तर त्या संसारा, संसारात सुखाचा करायला काही वेळ लागत नाही तसाच या शाळेचा आई नंतरचा जर दुसरा गुरु कोण असेल मुलाचा बाळावर शांत बसा तुमच्या भावना सगळ्यांना समजतात इथं उभारलेला प्रत्येकाच्या डोळ्यामध्ये आश्रू आहेत हे आश्रू हे काही केलेलं आहे ड्रामा किंवा हे तर मनापासून हृदयापासून आलेलं आहे कारण सर तुम्ही या गावाला या मुलांना इतकं ज्यांच्या शब्दाला पैसाचा स्पर्श आहे ज्यांच्या विचाराला कृतीची झालद आहे खऱ्या अर्थानं शिक्षकांचं विद्यार्थ्यांचं एक मार्गदर्शक आणि लाडक व्यक्तिमत्व आदरणीय राहुल चौगडे सर ज्यांचा हस्ताक्षर मोठ्यासारखा आहे प्रत्येक उपक्रमामध्ये मूल होऊन या ठिकाणी राबताना आम्ही सरांना पाहिलेलं आहे एक उत्तम निवेदक उत्कृष्ट व्याख्याते विनम्र अभ्यासू कल्पक व्यक्तिमत्व आदरणीय राहुल चौगले सर काळ्याच्या गजरात आदरणीय राहुल चौगले सर या ठिकाणी आपण स्वागत करत आहोत सत्कार करता आहोत ठिकाणी शाळेच्या वतीनं महालक्ष्मीची कृती देऊन या ठिकाणी सरांचं या ठिकाणी स्वागत होत सर्व ग्रामस्थांच्या वतीनं सर्वांच्या उपस्थितीमध्ये या ठिकाणी आदरणीय राहुल चोवळे सर यांचा या ठिकाणी सत्कार सोहळा सरांच्या यशामध्ये सरांच्या वाटचालीमध्ये त्यांचा सिंहाचा वाटा आहे अशा अदरणीय चवलेबाई मॅडम यांचा या ठिकाणी सन्मान होतोय टाळ्याच्या नजरात या ठिकाणी आपण चवळीताईचा या ठिकाणी सन्मान करूया तर ही जोडी खऱ्या अर्थानं सर्वांसाठी प्रेरणादायी आहे त्याने अतिशय उत्कृष्ट काम करून सर्वांच्या मध्ये एक प्रेरणा निर्माण केली आदरणीय राहुल चवळी सर आणि आदरणीय चौगळे त्यांची आई वडील मुलं या सर्वांचा या ठिकाणी कौतुक सोहळा सर्वांच्या उपस्थितीमध्ये सफ आजी नाही आजी नाही जुळत होत्या आजींच्या शुभ असते या ठिकाणी या ठिकाणी काहीसा सन्मान होतो सत्कार होतो टाळ्या द्या टाळ्या नंतर होईल टाळ्या होत्या जोरात हा सन्मान एका कर्तृत्ववान व्यक्तीचा आहे दाखवत याचा आहे त्यांनी बारा वर्ष तपश्चर्या करून आज या ठिकाणी उपस्थित असणारे आम्हाला मार्गदर्शन करणारे आदरणीय केंद्र मुख लोटेकर साहेब साहेब त्याचबरोबर ज्यांनी मगाशी रात्री बारा वाजता आमची आजी, आजी वारली आणि मी एकटाच त्या जंगलातनं चाललो होतो आणि ज्यांनी मला बघितलं आणि मी होतो कोण नव्हतं माहीत नाही पण ज्यांनी गाडी थांबवायला लावली आणि मला रात्रीच्या बारा वाजता मला माहित पण नाही की सर त्या गाडीमध्ये तुमच्या मॅडम आहेत मला वाटलं आपण दोघे जणच चाललो आणि रात्रीचं चा बारा वाजता तुम्ही मला घरी घेऊन गेलात पुन्हा सगळं चार वाजता सगळं कार्यक्रमात मॅडम तुमच्या गाडीतच झोपल्या खर तर मला वाईट वाटलं Uh, मॅडम सोबत असताना गाडी झोपल्याने आपण सगळा तो uh, मातीचा कार्यक्रम करतो ते आम्हाला प्रत्येक प्रसंगी साथ देणारे आदरणीय युवराज पाटील सर त्याचबरोबर ज्याने मला बारा वर्ष खरंतर मी या ठिकाणी आहे आणि गेली पाच सहा वर्ष झाली वित्तम सरांच्या सहवासात स्वतःच्या मुलग्यावर जशा पद्धतीनं प्रेम करावं तशा पद्धतीनं गेली पाच सहा वर्ष झाली सरांनी मला प्रेम केलं कुठलीही अडचण येऊ दे सर कदी मी, सर माझ्या सोबत कधी मी रजा मी उद्या रजा घेणार आहे म्हणून सरांना मी कधी फोन केला नाही का सांगितलं सुद्धा नाही तरी सुद्धा सर मला फोन करून विचारायचे सर आज काय काम आहे का म्हणून आणि काम असेल तर सर आज तुम्ही रजा घ्या आणि निवाण थांबा असं म्हणून मला स्वतःच्या मुलाप्रमाणे आधार देणारे आदरणीय सर त्याचबरोबर ज्यांच्या ज्या भूमीवरती आपण पाय ठेवलाय आणि जी शाळा ज्यांच्या जमिनीवरती ज्यांच्या याच्यावरती उभी आहे ते बापू मामा शाळेविषयी प्रेम असतो ते बापू मामा त्याचबरोबर या शाळेत नवीन आलेले आणि हा जोगोमाडीचा वसा आणि वारसा पुढे चालवणार आहे ते आदरणीय उपक्रमशील शिक्षक शंकर पाटील त्याचबरोबर मला अनेक वर्षापासून साथ देणारी माझी पत्नी शुभांगी त्याचबरोबर माझी दोन मुलं आणि सकाळपासून दहा वाजल्यापासून माझी वाट बघणारे तुम्ही सर्वजण ग्रामस्थ पालक आणि विद्यार्थी मित्र खर तर जोगमवाडी गेली दोन हजार तेरा साली तेरा मी या शाळेमध्ये पाय ठेवला आणि तेरा सालापासून मला प्रश्न पडतो की मी जोगमवाडीवरती काय काम केलं खरंच माझ्या मनात येतं की मी जेव्हा दहा अकरा वर्ष बारा वर्ष एखाद्या ठिकाणी काम करतो तेव्हा तिथून जाताना आपण काय बाबा असं काम केलं की ज्या कामाच्या रूपानं सरांच्या सोबत राहून की आपल्याला सांगता येईल की मी इथे राहून काय केलं आज खर तर मी काल हा निरव समारंभाचा कार्यक्रम आहे आणि मयुरी हे कोल्हापुरात होती आणि ती फक्त कार्यक्रमासाठी म्हणून आज सरांचा निरोप सांभार आहे त्यासाठी कोल्हापुरातलं हॉस्टेल सोडून ती आज इथं फक्त कार्यक्रमासाठी उपस्थित राहते सर हा माझ्यापेक्षा यापेक्षा मला मोठा काही पुरस्कार घ्यायची गरज वाटत नाही सर कारण मी माझ्या आयुष्यात बारा वर्ष सर एकही पुरस्कार स्वीकारलेला नाही कारण पुरस्कार स्वीकारणे इतपत अजून माझ्या हातून काम झालंय असं मला तरी वाटत नाही आणि मी ह्या नम्रतेने या गेल्या अनेक वर्षापासून या ठिकाणी राहतोय आज तुम्ही ज्या शाळेमध्ये बसलेला आहे त्या शाळेतल्या फरशीपासून शिक्षक काय असतो ओळखायचं तर मगापासून ज्या मुलांनी आपल्या प्रतिक्रिया व्यक्त केल्या न बोलता त्यावरून त्याच्यासाठी <laughs>